सर्व महाराष्ट्रातील तमाम माता आणि भगिनींचं आपल्या चॅनलवरती मी स्वागत करतो. तर बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट Ladki bahini yojana संदर्भात आलेली आहे. तर Ladki bahini yojana संदर्भात जी काही अपडेट आलेली आहे तर ती अशी आहे की आता जी काही तुम्हाला रक्कम दिली जाणार आहे पंधराशे रुपये प्रति महिने, तर त्याच्यामध्ये वाढ होणार आहेत त्याच्यामध्ये वाढ होणार आहेत रक्कममध्ये. त्या संदर्भात एक मोठी खुशखबर आलेली आहे आणि एक अपडेट आलेली आहे. याच्यानंतर समोरची अपडेट म्हणजे मित्रांनो ती म्हणजे धक्का देणारी अपडेट आहे की चौदा तारखेपर्यंत जर तुमचे फॉर्म चौदा तारखेपर्यंत जर का तुमचे फॉर्म अप्रुव्हल झाले तरच तुम्हाला पैसे भेटतील, अदरवाईज तुम्हाला पैसे भेटणार नाही. एक तात्काळ निर्णय शासनाने घेतलेला आहे. चौदा तारखेच्या नंतर जर तुम्ही तुमचा फॉर्म मित्रांनो तुमचं काय होईल, ठीक आहे, लक्षात घ्या. आणि जे रिजेक्ट झालेले आहे त्यांच्या फॉर्मचं काय होणार आहे, तर एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली Ladki bahini yojana संदर्भात. तर चौदा तारखेपर्यंत जर का तुम्ही फॉर्म भरले आणि जर का अप्रुव्हल झाले तरच तुम्हाला पैसे भेटतील, अदरवाईज पैसे भेटणार नाही. तर एक तात्काळ निर्णय संदर्भात अपडेट काय आलेली आहे तर डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे तमाम महिला म्हणजे माता आणि बहिणींसाठी. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, सगळे तुमचे डाऊट क्लिअर करणार आहे मी. आणि याचं सोल्युशन काय की तुमचं आधार मित्रांनो तुमचं बँकला लिंक असलं पाहिजे, या संदर्भात पण एक अपडेट आहे. तर दोन ते तीन अपडेटही समोर आलेले आहे, डिटेलमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर पाहू शकतात Ladki bahini yojana संदर्भात फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि बघा महत्त्वाचं म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी पहिला हप्ता तुम्हाला मिळणार आहे, पहिलं पेमेंट. आता लक्षात घ्या याच्यामध्ये वाढ होणार आहे का त्या संदर्भात पण सांगतो, परंतु त्याच्या अगोदर काही महिला उमेदवारांचा प्रश्न होता म्हणजे माता आणि बहिणींचा की बघा लाडकी बहीण योजनेचा लाभ ज्यांच्या घरी चार चाकी गाडी आहे त्यांना मिळू शकत नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही दुसऱ्या योजनेचा संजय गांधी योजनेचा लाभ घेत असाल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल, जर रिजेक्ट झालेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एडिट करू शकतात. आता भरपूर जे काही आहेत उमेदवार म्हणजे जे काही महिला उमेदवार आहेत त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तर त्याचं जे काही कारण आहे तर ते सॉल्व करून तुम्ही फॉर्म एडिट करू शकतात, नंतर त्याला अप्रुव्हल भेटू शकतं. जर मित्रांनो कारण व्यवस्थित सॉल्व करून टाकलं तर लक्षात घ्या महिला उमेदवार ठीक आहे, तर सॉल्व होऊ शकतो, पैसे तुम्हाला भेटू शकतात. आता महत्त्वाचं म्हणजे हप्त्यामध्ये वाढ होणार आहे का ते मी तुम्हाला नंतर सांगतो, त्याच्या अगोदर लक्षात घ्या की जी काही आपली Ladki bahini yojana आहे त्या संदर्भात एक अपडेट आलेली आहे की आता फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू आहे आणि चौदा ऑगस्टपूर्वी ज्यांचे फॉर्म या ठिकाणी अप्रुव्हल होतील त्यांनाच सतरा तारखेला या महिन्यात पैसे भेटतील, लक्षात घ्या. आणि तुम्हाला वापस सांगतोय की ज्यांचे फॉर्म आतापर्यंत अप्रुव्हल झालेले आहे त्यांना पैसे भेटणारच आहे आणि ज्यांचे चौदा तारखेपर्यंत झाले तर त्यांना या महिन्याच्या सतरा तारखेला पैसे भेटणारे तीन हजार रुपये, म्हणजे जुलै महिन्याचे, लक्षात घ्या, जुलै महिन्याचे पंधराशे आणि ऑगस्ट महिन्याचे पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये भेटतील. आणि तुमचा फॉर्म जर चौदा तारखेनंतर अप्रुव्हल झाला तर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुमचे पैसे सप्टेंबर महिन्यामध्ये भेटणार आहे. चौदा तारखेच्या नंतर जर अप्रुव्हल झाला तर सप्टेंबर महिन्यात भेटणार आहे. फक्त एवढंच याच्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, पैसे भेटणार नाही, फॉर्म अप्रुव्हल होणार नाही अशातला काहीच वाग नाही, त्याच्यामुळं काळजी करू नका. फक्त पैसे तुम्हाला उशिरा भेटतील जर चौदा तारखेनंतर फॉर्म अप्रुव्हल झाला तर, एवढंच याच्यामध्ये फरक आहे. आणि राहिला प्रश्न आधार बँकशी लिंकचा, तर तुमचं जे काही आधार कार्ड आहे तर ते बँक खात्याशी लिंक असलं पाहिजे, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जर केलेलं नसेल तर ते करून घ्यायचं आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असलं पाहिजे. तर तात्काळ निर्णय शासनाने हा घेतलेला आहे. ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. याच्याशिवाय तुम्ही पैसे काढू शकत नाही आणि तुम्हाला पैसे भेटू शकत नाही आहे जर चौदा तारखेपर्यंत फॉर्म अप्रुव्हल झाला नाही तर. आणि काही महिला उमेदवार अपात्रसुद्धा झालेल्या आहेत. आता समोरचं समोरचं म्हणजे जी काही रक्कम आहे त्याच्यामध्ये वाढ संदर्भात काय अपडेट आहे, तर बघा रक्कममध्ये कुठल्याही प्रकारची वाढ होणार नाही आहे. पंधराशे रुपये तुम्हाला प्रति महिने दिले जाणार आहे. काही लोकांना याच्यामध्ये काही कळतच नाही आहे की तीन हजार रुपये कसे भेटतील, तर तीन हजार रुपये जे तुम्हाला सतरा तारखेला भेटणार आहेत तर ते जुलैचे पंधराशे आणि ऑगस्ट महिन्याचे पंधराशे असे भेटणार आहेत. आणि ज्यांचा फॉर्म चौदा तारखेनंतर अप्रुव्हल होईल त्यांना डायरेक्टली चार हजार पाचशे रुपये भेटतील, म्हणजे जुलैचे पंधराशे, ऑगस्टचे पंधराशे आणि महत्त्वाचं म्हणजे समोरचा सप्टेंबर महिना आहे त्याचे पंधराशे, असे प्रति महिना पंधराशे रुपये असे तुमच्या खात्यात टोटल पंचेचाळीसशे रुपये, चार हजार पाचशे रुपये समोरच्या महिन्यात तुम्हाला भेटतील जर तुमचा फॉर्म चौदा तारखेनंतर अप्रुव्हल झाला तर. लक्षात घ्या, रक्कममध्ये कुठलीही वाढ होणार नाही, लक्षात घ्या. जे पैसे अगोदर शासनाने माहिती दिलेली की पंधराशे रुपये भेटणारे म्हणून पंधराशेच भेटतील, तर यामध्ये कन्फ्यूज होऊ नका, रक्कममध्ये वाढ होणार नाही, त्या संदर्भात अपडेट आलेली नाही आहे, ठीक आहे. आणि राहिला प्रश्न तुमचं अकाउंट व्हेरीफाय करण्यासाठी शासनाने एक रुपया तुमच्या अकाउंटमध्ये टाकलेला आहे, एवढं लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं अकाउंट व्यवस्थित तुमचं रजिस्ट्रेशन झालं आहे का, फॉर्म अप्रुव्हल झालं आहे का, हे तुम्हाला कळण्यासाठी एक एक रुपये शासनाने लाडकी बहीण योजनाद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये टाकलेले आहे. सतरा तारखेला पैसे येतील. तर सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल माता आणि बहिणींनो. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. फॉर्म अप्रुव्हल व्हायचा राहिलेला असेल तर तो अप्रुव्हल होईल. काही अडचणी आल्यास एडिट करून घ्या आणि त्याच्यापेक्षा मोठी अडचण आली तर कमेंटमध्ये विचारू शकतात. तर सगळं काही सॉल्व मी या व्हिडिओमध्ये केलेलं आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या माता आणि बहिणींमध्ये शेअर करा, पुरुष उमेदवार व महिला उमेदवार. तर भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.